निवडणूक एका दिवशी सगळी आहे, उत्तर प्रदेशची दोन दिवसामध्ये, मग महाराष्ट्राचं चार किंवा पाच दिवस का? आणि त्याचं कारण हे आहे स्वच्छ, मोदी साहेबांना खात्री नाही त्यांना पुन्हा पुन्हा येता यावं त्यासाठी महाराष्ट्राच्या निवडणुकीचं वेळापत्रक आहे ते त्यांनी बदललं आणि आज आज या पद्धतीनं आपण निवडणुकीला सामोरं जातो. हे आधीच्या वक्त्यांनी सांगितलं. या निवडणुकीला सगळ्यात महत्त्वाचं आहे की राज्यकर्त्यांना तुमच्या कार्यक्रमासंबंधी, तुमच्या निर्णय क्षमतेसंबंधी चिंता असावी, या पद्धतीने त्यांची पावले आहे. आज बघा, आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की लोकशाही संकटात आहे. लोकशाही म्हणजे काय? लोकशाही म्हणजे कुठलाही निर्णय घ्यायचा अधिकार घटनेने तुम्हाला दिला आणि तो निर्णय तुम्ही घ्यावा मतपेटीद्वारे, याचा अर्थ संसदीय लोकशाही. आज त्याची चिंता संबंध देशात आहे. मी काल एके ठिकाणी बोलताना सांगितलं की माझ्या जुन्या मतदारसंघामध्ये निवडणुकीचा नारळ फोडायचा कार्यक्रम होता, मोठी सभा होती आणि एका कोपऱ्यामध्ये एक कोणतरी तरुण माणूस उभा होता. माझ्या काही लक्षात आलं, हा माणूस कोणतरी बाहेरचा दिसतो, आपल्या भागातला दिसत नाही. कार्यक्रम संपला, मी त्याला बोलून घेतलं. म्हणजे कहाँ से आया? त्यांनी सांगितलं न्यूयॉर्कवरून आलो. म्हणजे अमेरिका? हो, म्हणजे अमेरिकेवरून आलो. म्हणजे अमेरिकेवरून इथल्या निवडणुकीच्या संबंधी काय तुम्हाला औत्सुक्य आहे? त्यांनी सांगितलं की जगामध्ये दोन देशामध्ये सगळ्यात मोठी लोकशाही आहे, एक नंबर भारत आणि दोन नंबर अमेरिका. आणि त्यामुळे अमेरिकेच्या जनतेला चिंता ही आहे की ही निवडणूक कशी होते, या निवडणुकी लोकशाहीच्या पद्धतीनं होईल का नाही यासंबंधीची शंका लोकांच्या मनात आहे. म्हणून आमचं जे वर्तमानपत्र आहे त्याचं नाव न्यूयॉर्क टाइम्स, त्यांनी मला मुद्दाम ही निवडणूक कव्हर करायला महाराष्ट्रात पाठवली.
म्हणजे जगाला सुद्धा चिंता आहे, जगाचा सुद्धा मोदींच्या विश्वास आहे का नाही ही स्थिती यातनं स्पष्ट होते. आज तुम्हाला स्पष्ट विचारतो मी, ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या तुमच्याकडे झाल्यात का कधी? पंचायत समितीची निवडणूक झाली, जिल्हा परिषदेची निवडणूक झाली. आता लोकशाहीचा ग्राम पातळीवरचं सगळ्यात महत्त्वाचं स्थान म्हणजे कोणतं, तर पंचायत राज्य. त्या पंचायत राज्याची निवडणूक नाही. नगरपालिका त्याची संपली, म्हणजे नगरपालिकेची निवडणूक नाही, जिल्हा परिषदेची नाही, पंचायत समितीची नाही. आणखी काही दिवसांनी विधानसभा आणि लोकसभेचं सुद्धा हे चित्र आपल्याला ऐकायला मिळेल. आणि ते येऊन द्यायचं नसेल तर वाटेल ती किंमत देऊ, पण लोकशाही ही आम्ही उद्ध्वस्त होऊन देणार नाही. हा निकाल तुम्हाला आम्हाला सगळ्यांना घ्यायचा. आणि असं का वाटतं आम्हाला? आणि त्याचं कारण मोदींना आम्ही जवळून पाहतो. तुम्ही मोदींना टी व्हीवर पाहता, एखाद्या सभेवर पाहता, आम्ही पार्लमेंटमध्ये बघतो. त्यांच्याशी बोलायची संधी मिळते, त्यांची मानसिकता काय ही समजून घ्यायची स्थिती मिळते. आणि त्यामुळे आज भारताच्या बाहेरसुद्धा जी शंकेची स्थिती आहे म्हणजे आणि त्यासाठी या निवडणुकीमध्ये काही झालं तर चालेल, पण लोकशाही टिकेल अशा पद्धतीची राजवट या देशात येईल याची काळजी ती आपल्याला घ्यायची आहे. मोदी साहेब त्यांचा विश्वास या गोष्टीवर नाही. ते काल इथे येऊन गेले, अनेक ठिकाणी येऊन जातात. त्यांच्या भाषणामध्ये मी काय, उद्धव ठाकरे काय, त्यांच्या बोलण्याशिवाय त्यांचाही फरक नाही. काय हरकत नाही बोला. देशाचा प्रधानमंत्री येतो आणि आमच्या टीका टिप्पणी करतो, माझ्या दृष्टीने तो आमचा बहुमान आहे, कारण त्यांना दुसरं कोणी दिसत नाही. आज कुठेही जाईल त्या ठिकाणी बोलतात. सोलापूरला गेले माळशिरसला आणि ते बोलले की महाराष्ट्रामध्ये गेले पन्नास वर्ष एक आत्मा हा हिंडतोय म्हणजे सगळीकडे.
त्यांना मला सांगायचं आहे की पन्नास नाही, मला विधानसभेत येऊन यंदा छप्पन वर्ष झाली. त्यामुळे हा आत्मा छप्पन वर्ष महाराष्ट्रात शोधतोय आणि तो छप्पन वर्ष हा शोधतोय की या छप्पन वर्षामध्ये मोदीसारखी कुण्या व्यक्तीने आली नव्हती. आम्ही इंदिरा गांधी पाहिल्या, आम्ही कॉलेजमध्ये असताना जवाहरलाल नेहरू पाहिले, आम्ही राजीव गांधी पाहिले, आम्ही नरसिंहराव पाहिले, अनेकांच्यावर काम केलं. त्याची चिंता आम्हाला कधी वाटली नाही. पण आज कोणतरी एक आत्मा याची चिंता मोदींना वाटली, तो आत्मा महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला या आत्म्याची चिंता असलेल्या लोकांपासून सुटका कशी करता येईल त्यासाठी तो महाराष्ट्रात चिंततोय. त्यामुळं या सगळ्याच्या संबंधी अधिक बोलण्याचं काम नाही. अनेक गोष्टी त्यांनी केल्या. काय आत्ताच अनेकांनी सांगितलं, काय शेतीचा प्रश्न सोडवला, कांद्याच्याबद्दल चर्चाच करायला नको. बाळासाहेबांनी माहिती त्याची दिली. कसं असं करता येईल की गुजरातचा कांदा निर्यात करायला परवानगी, महाराष्ट्राचा कांदा पाठवायला परवानगी नाही. अरे कांदा हा जिल्ह्यात शेतकऱ्याचं पीक आहे, दोन पैसे मिळतात ते गरीब शेतकऱ्याला आहेत आणि त्याला आधार द्यायची जबाबदारी सरकारची असते. मला आठवतं आहे, मी त्या खात्याचा मंत्री होतो, कांद्याचे भाव वाढले तेव्हा भाजप विरोधी पक्षात होता. पार्लमेंटमध्ये मी गेलो आणि भाजपचे खासदार गळ्यामध्ये कांद्याच्या माळा घालून आले, कांद्याच्या माळा, आणि घोषणा द्यायला लागले, शरद पवार होश में हो, प्याज की कीमत कहाँ गई, कैसे नीचे लाएंगे, वगैरे वगैरे वगैरे. मला अध्यक्षांनी विचारलं, तुमचं काय म्हणणं आहे? ते कांद्याच्या माळा घालून आले. मी त्यांना सांगितले की त्यांनी कांद्याच्या माळा घाला, कांद्याच्या माळा घाला. कांदा हे जिल्ह्यात शेतकऱ्याचं पीक आहे, त्याला कधीच पैसे मिळत असतील तर माझं काही म्हणणं नाही. त्यांनी किती घोषणा केल्या तर कांद्याची किंमत खाली यावी असा निकाल मी होऊन देणार नाही. मला त्या कांदा उत्पादकाचं चित्त आहे आणि आज सगळ्या शेतीचा प्रश्न आहे. कालच्या वर्तमानपत्रात बातमी होती, भारताच्या बाहेर लोकांना साखरेची गरज आहे आणि साखरेला आज बाहेर जो भाव मिळायची शक्यता आहे तो भाव तीनशे रुपये जादा मिळते, पण ती साखर निर्यात करायची नाही, कांदा निर्यात करायचा नाही, दुधाची पावडर निर्यात करायची नाही. म्हणजे शेतकऱ्यांनी जे पिकवलं ते बाहेर फाटून त्याला दोन पैसे मिळतील हा रस्ता चालून द्यायचा नाही. हे धोरण आजचं मोदी साहेबांचं आहे आणि म्हणून हे शेतकऱ्यांच्या हिताचं आहे. आज देशामध्ये बेकार तरुणांची संख्या किती? जगातल्या एका संघटनेने अभ्यास केला की भारतामध्ये शंभर तरुण ज्या येतात नोकरी मागायला त्यातल्या सत्याऐंशी मुलांना या देशात नोकरी मिळत नाही. नैराश्य याच्यामध्ये हे तरुण घेतले, नोकरीचा प्रश्न सुटत नाही, कामाचा प्रश्न सुटत नाही, शेतीमालाच्या किमतीचा प्रश्न सुटत नाही. मग प्रश्न सोडवणार कोणते? राज्य कशासाठी द्यायचं तुला? राज्य यांच्या हातात द्यायचं नाही, हा निकाल घ्यावा लागेल. आणि दुसऱ्या बाजूला ज्यांच्या हातात सत्ता द्या आपण म्हणतो ती एक तुमच्यामधली पारनेरसारख्या दुष्काळी तालुक्यातला गरीब कुटुंबातल्या एका नव्या पिढीच्या माणसाला खासदार म्हणून निवडून द्यावं ही विनंती आपण सगळ्यांना करतो. त्या कोरोनाच्या संकटाच्या मध्ये सगळ्या जगामध्ये भीती होती, लोक दौऱ्यात जात नव्हते, हॉस्पिटलमध्ये जात नव्हते. हा आपला उमेदवार त्या ठिकाणी तीस हजार पेशंटला घेऊन रात्रंदिवस तिथं राहिला, स्वतःच्या घरी गेला नाही, त्यांच्यावर जेवणखाण केलं, त्यांच्यावर उपचार दिले. एवढी माणुसकी फार क्वचित बघायला मिळते, ते निराशी दाखवली. एवढ्या एका कामासाठी सुद्धा मानवतेची सेवा केली म्हणून त्याला मोठ्या मताने विजय करणं हे तुमचं माझं कर्तव्य आहे. आणि तेच काम उद्याच्या निवडणुकीमध्ये करून श्रीगोंद्याचा नावलौकिक सगळ्या राज्यात वाढवावा हीच विनंती तुम्हाला करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज.